आज आपण जोडाक्षरामध्ये अर्धे अक्षर य ला जोडून आपण शिकणार आहोत. अर्धे अक्षर कशाला जोडायचे आपल्याला?
येला.
य ला. वाचू नका. अर्धे अक्षर य ला जोडून जोडाक्षर आपला शिकायचं आहे. ओळखू येले का? अर्धे अक्षर य ला जोडून तयार होणारे शब्द.
शब्द.
शब्द बघा, बरेच विद्यार्थी काय सांगितले मी, अर्ध अक्षर आपल्याला कशाला जोडायचंय? य ला.
येला.
य य ला जोडायचे आपल्याला अर्ध अक्षर. मग आता क अधिक य, क अधिक य बरोबर काय झाला रे? क्य.
य.
काय झाला?
य.
क्य. त अधिक य बरोबर त्य,
य.
म अधिक य बरोबर म्य.
य.
हम्म? तर बघा आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाचायला जमत नाही. हे वा आणि हे क अर्ध आणि त्याला य जोडलं, वाक्य झालं.
वाक्य. वाक्य.
मग बरेच विद्यार्थी काय करतात, कोण ज्याला येते चांगलं ते वाचतात आणि काही विद्यार्थी वाकय म्हणतात.
वाक
वाकय,
वाक्य.
वाकय नाही हा शब्द कसा आहे? वाक्य.
वाक्य.
क ला य जोडल्यावर त्याचा क्य होतो, क्य, वाक्य, वाक्य.
वाक्य. वाक्य.
परत बघा, इ त वाचा आता हा शब्द.
मी सांगू इतक्यात.
हा, इतक्यात.
इतक्यात.
बघा, हा क ला य जोडलाय आणि त्याला य ला काना दिलाय, काय झाला मग हा? क्या.
इतक्यात.
इतक्यात, इतक्यात, इतक्यात.
इतक्यात. इतक्यात. इतक्यात.
हा, आता परत बघा, हे ज अर्ध काढले मी, हं? आणि या ज ला य जोडलाय, राज्य.
राज्य.
राजही नाही, राज्य, राज्य.
राज्य. राज्य.
समजला?
मॅडम आराध्या.
हा, जा ने, जाने, जाने.
जाणे. जाणे.
ज ला या जोडले, काय झालं त्याचा? जा.
जा.
आणि नवर एक मात्रा ने, जाने.
ने. जाणे.
आता सवर अनुस्वार दिलाय, काय झाला तो? सन.
संध्या.
बघा काय झालं रे?
संध्याकाळ.
ध ला या जोडलाय, काय झाला?
संध्याकाळ.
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 संध्याकाळ. अनन्या.
आम वाचा पुढचा.
आंब्याची.
ब ला या जोडलाय मयूर, आहे की नाही? ब्या म्हणायचं. आंब्याची.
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 आंब्याची. आराध्या.
हा वाचा.
कल्याण.
बघा ल ला या जोडलाय, ल्या म्हणायचं. कल्या. कल्याण.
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 एक मिनिट हा. नंतर आहे बघा, वाचतीस का शब्द? चल दाखव वाचून.
मोकळ्या.
ळ ला या जोडलाय, काय झालं मग? ळ्या.
मोकळ्या.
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 हो, इकडची पण हिंदी वाच तू.
घड्याळ. घड्याळ.
घड्याळ. ड ला या जोडलाय मयूर, घड्याळ, बरोबर आहे, घड्याळ.
घड्याळ. घड्याळ.
आता बघा या हा शब्द दोन प्रकारे लिहिता येतो. हा काय झाला रे?
विद्या.
विद्या. विद्या शब्द झाला. द ला या जोडले, दया नाही म्हणायचं, विदया.
विद्या.
काही जण तसं वाचतात विद्या.
विद्या.
मग हा हा दोन प्रकारे विद्या लिहिता येतो. पाठीमागे एक विद्यार्थिनी कोणतरी आली होती माझ्याकडे आणि मॅडम मला काय म्हणायचं, कसं वाचायचं म्हणून सांग विचारायला लागली होती. आणि पुस्तकात कसं दिला होता ना शब्द काय, तर या थोडी रेष ओढायची, हे असं करायचं, हे असं करायचं. हा विद्या शब्द असा पण लिहितात आणि मग त्यावेळेस तुम्हाला त्याचं वाचन आलं पाहिजे. हा काय आहे? विद्याचे.
विद्या
हा हा पण विद्याचे आणि हा पण हा पण विद्याचे.
मॅडम तसं पण लिहायला चालतंय.
हो हो, समजलं. त्यानंतर बघा, हा वाचा.
ह्यांना.
हा ह्यांना, हला या जोडले, ह्या ह्यांना अनुस्वारेवर ह्यांना.
ह्यांना. ह्यांना.
हा व ह्या, हला या जोडले, व ह्या.
वह्या. वह्या.
हम्म वाघ्या, हे घ आहे घ, वाघ्या.
वाघ्या. वाघ्या.
घ ला या जोडले, वाघ्या.
वाघ्या.
हम्म वाचा.
याला.
तला या जोडले, काय झाला? त्या, त्याला.
याला.
असे भरपूर शब्द आहेत त्याला य जोडलेला असते ते. हा, धनुष्य, श ला या जोडले, श, धनुष्य,
धनुष्य. धनुष्य. धनुष्य.
धनुष्य.
धनुष्य.
हा वाचा हा.
संख्या.
संख्या, ख ला या जोडले, ख्या म्हणायचे, संख्या.
संख्या. संख्या. संख्या.
हम्म हम्म
आराध्या आराध्या.
बर बर. हा वाचा.
अभ्यास. अभ्यास.
भला या जोडले, अभ्यास, अभ्यास.
अभ्यास. अभ्यास.
आता छोटे शब्द बघा. आराध्या,
आराध्या अनन्या.
हा आ रा आणि ध ला या जोडले, काय झाला?
आराध्या.
आराध्या, आराध्या.
आदित्य. आराध्या. आदित्य.
अनन्या,
मॅडम आदित्य.
हो अनन्या,
अनन्या.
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 या ठिकाणी पण या जोडले, इथं पण या जोडले, बरोबर आहे का रे? नंतर बघा, हा जागा संपले आहेत आपले.
आदित्य. मॅडम सरली सांगितली.
अ अदित्य, हा ने जा, ने जा.
आदित्य.
अदित्य, तला या जोडले, आदित्य नाही, आदित्य नाही, अदित्य.
आदित्य.
इथं काना नाहीये, काना आहे का इथं?
आदित्य.
नाही, काना नाही. परत बघा आणखी दुसरा शब्द, इथं पण बरेच विद्यार्थी चुकतात. र अर्ध काढता येत नाही म्हणून आपण रचे, हा आपण रचे प्रकार शिकलोत की नाही?
दुसऱ्या. दुसऱ्या.
त्या रच्या प्रकारामध्ये हा आपण र शिकलोत, आपण शिकलोत का रे मयूर?
दुसऱ्या. मॅडम.
माझं काय शब्द चालू आहे? हा र शिकलात का तुम्ही? हा, ह्या र ला जर या जोडलं तर काय झालं? र्या. दुसऱ्या, दुसऱ्या.
दुसऱ्या. दुसऱ्या.
कै र्या, कैऱ्या.
कैऱ्या.
ऋतुजा इथे येत नाही, ते रू शब्द आहे, रू. तिथे य कुठं जोडलाय? नाही ना जोडलाय. हा कैऱ्या, समजलं?
कैऱ्या.
परत बघा, हा वाचा.
काठ्या.
काठ्या, ठला या जोडले, काठ्या.
काठ्या. काठ्या.
समजले तुम्हाला हे शब्द?
मॅडम.
काय पाहिले आपण? अर्धे अक्षर य ला जोडून तयार होणारे शब्द. हम्म आता पाठीमागे एकदा म्हणा. वाक्य, इतक्यात, राज्य, जाणे, अनन्या, संध्याकाळ, आंब्याची, कल्याण, मोकळ्या, आराध्या, घड्याळ, विद्या, वि विद्या, त्यांना, वह्या, वाघ्या, प्याला, धनुष्य, संख्या, अभ्यास, आदित्य, दुसऱ्या, कैऱ्या, काठ्या.
वाक्य. इतक्यात. राज्य. जाणे, अनन्या, संध्याकाळ, आंब्याची, कल्याण, मोकळ्या, आराध्या, घड्याळ, विद्या, विद्या, त्यांना, वह्या, वाघ्या, प्याला, धनुष्य, संख्या, अभ्यास, आदित्य, दुसऱ्या, कैऱ्या, काठ्या.
समजले तुम्हाला या जोडणारे शब्द सगळ्यांना?
हो. हो.
तर हे शब्द लिहून घ्यायचे आणि घरी तुम्ही छान अक्षरामध्ये पाच पाच वेळेस वाचत वाचत हे शब्द लिहून आणायचे.